आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही शेअर करणार आहोत तुमच्याबरोबर एक गुड न्यूज. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूप जास्त स्पेशल आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही शेअर करणार आहोत तुमच्याबरोबर एक गुड न्यूज. तर गुड न्यूज अशी आहे की आम्ही घेतलं आहे sweden मध्ये स्वतःचं असं घर.
घर. जास्त खरं तर खूप मोठी अचीव्हमेंट आहे आणि ज्याचं स्वप्न बघितलं होतं ते आता पूर्ण होतंय आणि लवकरच आपल्याला नवीन घराची की मिळणार आहे.
आणि येस, हीच गुड न्यूज आज आम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. खरं तर आम्हाला खूप मनापासून असं वाटत होतं की आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सपर्यंत ही गुड न्यूज पोहोचलीच पाहिजे आणि सगळ्यांनाच खरंच आनंद होईल हे सगळं ऐकून, नाही का, आपली आपण आपण घर घेतलेलं आहे स्वतःचं.
हो. <chuckles>
कारण आजपर्यंत आम्ही sweden मध्ये जवळपास पाच ते सहा रेंटेड हाऊसमध्ये आपण शिफ्टिंग केलंय, बरोबर.
हो.
पण आत्ताचं हे शिफ्टिंग खूप जास्त स्पेशल आहे, कारण कसं होतं ना, आपल्या घरात शिफ्टिंग करायचं म्हणजे स्वतःच्या घरात शिफ्ट होतोय याचा काही आनंद वेगळाच असतो, बरोबर की नाही.
हं. <chuckles> येस.
आणि सहा वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा विक्रांत sweden ला आले होते आणि तेही तीन महिन्यासाठीच आले होते, बरोबर, तीन महिन्यासाठीच आले होते.
तीन महिने. <chuckles>
आणि जेव्हा तीन महिन्यानंतर त्यांचा प्रोजेक्ट संपून जेव्हा ते इंडियाला परत आले तेव्हा कधीच असा विचार नव्हता की परत एकदा sweden ला कधी येणं होईल आपलं किंवा काय, नाही का?
नाही, नाही. काही तेव्हा नव्हतं, म्हणजे काही स्कोप नव्हता आणि पण परत एकदा मला अपॉर्च्युनिटी मिळाली इकडे यायची. पण तेव्हा मी म्हणालो, की आता मी जाईन जाणार तर फॅमिलीबरोबरच जाणार आणि शिवानीला घेऊन मी तेव्हा इकडे आलो होतो.
हो,
आणि तेव्हा खरं तर मग असं वाटत होतं, की हां बाबा आता अ, शिवानीसुद्धा आहे इकडे, मग आपण इथे राहू शकतो असा.
हां
आणि तेव्हापासून थोडा-थोडा विचार यायचा, की अरे इकडे घर घ्यायचं का? काय करायचं? पण तेव्हा <chuckles> हो.
हां, म्हणजे खरं तर स्वप्न बघितलं होतं, बरोबर. कारण आणि आम्ही जेव्हा इथे आलो होतो ना तेव्हा मला ना खरंच असं इथली घरं, इथली अपार्टमेंट आणि इतके छान असायचे, इतके मला आवडायचे ना तेव्हापासूनच की मला खरंच कुठेतरी असं स्वप्न होतं की कधी ना कधीतरी आपलं sweden मध्ये घर होईल का किंवा काय.
हो. <chuckles>
म्हणजे एक प्रत्येकाचं स्वप्न असतं ना की जिथे आपण राहतो तिथे आपलं स्वतःचं असं घर पाहिजे आणि ते स्वप्न आज प्रत्यक्षात उतरतंय आणि ते स्वप्न आता पूर्ण होतंय ना, त्याच्यामुळे खरंच असं वाटतं की स्वप्न बघितली पाहिजे आणि स्वप्न पूर्ण सुद्धा होतात त्याने.
बरोबर. हो. <chuckles> बरोबर. आणि अगदी आता सहा वर्ष झाले आणि सहा वर्षात काही ना काही म्हणतात ना, एक अपग्रेड सुद्धा झालं पाहिजे आपली लाईफस्टाईल म्हणा किंवा आपलं सगळं म्हणजे अपग्रेड एक झालं पाहिजे.
<laughs>
त्यामुळेच आम्ही हा डिसिजन घेतला, की आपलं एक एक घर इथलं असलंच पाहिजे.
असलं पाहिजे, बरोबर.
<chuckles>
आणि घर घेण्याच्या प्रोसेसबद्दल सांगायचं झालं ना तर आम्ही दोन ते तीन घरं बघितली आणि त्या घरांमध्ये ना आम्हाला एक घर जे आवडलं ना ते आमच्या पूर्ण रिक्वायरमेंट प्रमाणे होतं की आम्हाला जसं हवं होतं ना अगदी तसं मिळालं.
हो. हं.
म्हणजे सिटी सेंटरच्या पण जवळपास आहे.
हो.
प्लस ज्या घरा घराबद्दल सांगायचं झालं तर तर मोस्टली तुम्ही आमचे जे होम टूरचे व्हिडिओज याच्या आधीचे बघितले असतील तर तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट कॉमन दिसते, ती म्हणजे लिव्हिंग रूम आणि किचन हे एकत्र होतं, बरोबर.
हम्म एकत्र असतं. हो.
आणि मला ना नेहमी असं वाटायचं की नाही एकत्र नको, मला किचन जे आहे ना हे सेपरेट हवं. आणि कारण कसं होतं आपल्याला एक ती सवय पण असते किचन सेपरेट असण्याची, इंडियात पण तसेच असतात पहिल्यापासून.
सवय.
सो तशी एक सवय आणि ते असतं, दिसायला पण छान दिसतं. सो मला खरंच असं वाटायचं की एक किचन सेपरेट पाहिजे. आणि मेन हीच गोष्ट मला आपल्या घरामध्ये मिळालेली आहे, ती म्हणजे किचन या घराचं सेपरेट आहे. सो ही खूप मला आवडलेली गोष्ट आहे. म्हणजे अख्ख्या घरामध्ये जर कुठली माझी आवडती गोष्ट असेल ना तर ती किचन आहे.
आणि खरं तर two B H K घर आहे आपलं आणि एक मास्टर बेडरूम आहे, त्याला अटॅच गॅलरी सुद्धा आहे आणि ती सुद्धा खूप छान आहे, तुम्हाला बघायला सुद्धा खूप मस्त वाटेल.
खूप आवडेल.
आणि तिथे थांबून जे बाहेरचं जे लोकेशन आहे, बाहेरचं जे व्ह्यू आहे तो सुद्धा खूप छान आहे, बघण्यासारखा आहे.
इवन मी तर म्हणेन की प्रत्येक विंडोमधून व्ह्यूज खूप सुंदर दिसतात, है ना.
छान. <laughs>
आणि आमची जी सोसायटी आहे ना ती खरंच खूप छान आहे, कम्युनिटी खूप छान आहे, अगदी आम्हाला हवी तशी आहे.
हो.
प्लस लहान मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड इतकं सुंदर आहे. त्या त्याचबरोबर सगळ्याच अम्युनिटीज ज्या आहेत ना त्या खूप छान आहेत. आता तुम्हाला ते थोड्या दिवसात दिसेलच, सगळं आम्ही दाखवूच.
दिसेलच. हो. <laughs>
आणि जसं विक्रांत म्हणले की two B H K आहे, तर आता विहिका पण मोठी होत आहे आणि मला तिच्यासाठी एक छान चिल्ड्रन्स बेडरूम हवी होती. म्हणजे आमच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत ना त्या घरामध्ये सगळ्या फुलफिल होऊ शकतात असं ते घर आहे, बरोबर.
येस. हो.
आणि खरंच बाहेरच्या देशात घर घेणं म्हणजे काही सोपं नाहीये. आपल्याला असं बघताना वाटतं की हा बाबा यांनी घर घेतलेलं आहे, पण त्याच्या मागचा जो स्ट्रगल असतो तो खूप जास्त असतो. कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात, बऱ्याचशा गोष्टी आपल्यासाठी नवीन असतात, त्या जाणून घ्यायच्या असतात. सगळ्याच गोष्टी म्हणजे अगदी बँकेपासून ते घर घेण्या घर बघण्या बघायचं कसं किंवा व्ह्युइंगसाठी कसं जायचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त अवघड अवघड म्हणण्यापेक्षा नवीन असतात नवीन असतात आणि त्या आपण पहिल्यांदा करतो.
हो. नवीन असतात.
एक एक अनुभव पण आम्हाला मिळालेला आहे या सगळ्या प्रोसेसमधून की कसं बघतात, काय करतात, कसं घ्यायची प्रोसेस असते. आणि आम्ही ती एन्जॉय पण खूप केली नाही का.
<chuckles>
<laughs> जेव्हा विक्रांत पण सायनिंग करायला जात होते कॉन्ट्रॅक्ट, तेव्हा पण त्यांना एक वेगळा अनुभव आला.
हो.
म्हणजे अनुभव म्हणण्यापेक्षा वेगळ्या सगळ्या गोष्टी होत्या. कारण इंडिया
मला तर मला तर असं वाटत होतं की मी काहीतरी एक मोठं कामगिरी करायला चाललोय.
<laughs>
<laughs> कारण का इंडियामध्ये आपण घर घेतो, ठीक आहे, हां माहिती असतं काय प्रोसेस काय नाही, पण इकडे दुसऱ्या कंट्रीमध्ये येऊन घर घेणं आणि ते सगळं खूप वेगळी होती प्रोसेस आणि खूप छान होती ते प्रोसेस, त्यामुळे भारी वाटत होतं.
ते माहिती असतं ना आपल्याला. हा हम्म. म्हणजे एकदम परफेक्ट सिस्टमॅटिक प्रोसेस होती नाही का.
हो, ऑफकोर्स. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी शिकायला पण मिळाल्या, त्यातून बरंच काही शिकायला मिळालं. आणि येस, हीच गुड न्यूज आज आम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.